जय भीम, नमो बुद्धाय. मी प्रबुद्ध सामाजिक बौद्धिक संस्थेचा संस्थापक अध्यक्ष. दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीसला रोज रविवार या दिवशी कृष्णानंद सभागृह, रेल्वे स्टेशन, भुसावळ येथे दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीसला रोज रविवार या दिवशी खानदेश प्रा प्रांताध्यक्ष सन्माननीय सुरेश भालेराव साहेब यांच्या अध्यक्षतेखाली उपवर युवक युवती परिचय संमेलन घेण्याचा प्रोग्राम फिक्स झाला होता. परंतु काही अपरिहार्य कारणास्तव दिनांक पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीसचे वधूवर परिचय संमेलन कार्यक्रम पुढे ढकलण्यात आलेला आहे. त्याबद्दल खानदेश प्रांत कार्यकारिणी समिती, जळगाव जिल्हा कार्यकारिणी, प्रबुद्ध सामाजिक संस्था समिती यांच्या वतीने मी हे निवेदन जाहीर करत आहो. आपणास काही मानसिक त्रास झाला असेल तर त्याबद्दल मी संस्थेच्या वतीने दिलगिरी व्यक्त करतो आणि पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीसचा कार्यक्रम हा आपण स्थगित समजावा. जानेवारीच्या जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये नवीन वर्षाच्या सुरुवातीला कार्यक्रम घेण्यात येईल, तेव्हा आपणास निश्चितच पुढील तारीख कळवण्यात येईल. तोपर्यंत आपण थांबावे असे मी आपणास पुनश्च विनंती करतो. जय भीम, जय भारत.